Good afternoon guys. तर बघा आम्ही काकांनी आलो आहे शेतात, पोरं पण गेल्यात बाहेर. तर म्हणलं दोन दिवस पोरं म्हणायला आल्यात राहायला जाऊया शेतात. तर मग जरा मागच्या घराच्या मागं का नाही गवत लय झाले. गवत झाल्यामुळे काय झाले, अडचण झाल्या. मग इकडं तिकडं फिरायचं म्हणलं ना घराच्या अवताभोवताचा कचरा पहिला काढला पाहिजे. आता आम्ही हेच काढणार होतो, पण लक्षात आलं एकदम अचानक की आधी घराच्या मागचं काढूया अडचण. तर आधी आतलं सगळं घरातलं झाडून झुडून काढतो आणि मग मागं दोघं पण लागतो मागच्या साईडला, म्हणजे कचरा स्वच्छ होऊन जाईल मागचा. तुम्हाला दाखवते कसा आहे कचरा. ह्या साईडचा जरा केलेला आहे. तर मिरचीची रोपं ही छान आल्यात बघा, भेंडी हे मस्त दिसायला आल्या. गवतात ना रोपं दिव दिसतच नव्हती. आता आणि जाताना जरा पाणी घालून जाणार, मग दोन दिवस आलो का नाही राहायला, मग गवारीची भेंडीची रोपं लावून जायचं, बिया लावून जायचं. म्हणजे गवारी आणि भेंडी कसं आहे त्याला काय लागत नाही, बिना औषधाचं येतं आहे. जरा कोथिंबीर धनं असलं तर त्या बियाच्या डब्यात बघून धनं पण घालायचं. टेरेस गार्डनवर तर मी थोडं थोडं लावायला लागले का ते इथं किडं किडेमुळं ना काही येणारच झालं आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते आतला आणि स्वच्छ करायचं आवरायचं आहे. हे फुलं बघा किती लागल्यात, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवते. गुलाबची फुलं लागल्यात, पिवळी फुलं लागल्यात आणि पावटा लावलेला होता का नाही ते पण किती छान आलं आहे बघा, तुम्हाला दाखवते. नंतर कसं होतं आहे, काम करून कंटाळा आला नाही, सगळं झाड लोट गवत काढलं तर मग तुम्हाला दाखवायचं पण होणार नाही, बोलायचं होणार नाही आणि अंधार होऊन जाईल. ते बघा तिकडं भेंडी पण आले छान, भेंडी पण काढून घेऊन जायचं हाय घरात थोडी. हे बघा फुलं, ही मिरचीची रोपं पण दिसत नव्हती, एवढं गवत झालं. तर त्या दिवशी आम्ही दोघांनी इथं मिळून पूर्ण एवढा पट्टा काढला होता. काकांनी ह्या साईडचा काढला होता आणि मी अशीच चालत जाऊन आधी ही तुळशीची रोपं काढली होती. किती काढली बघा. अतुल आला होता त्या दिवशी, अतुलने सगळं गवत बाहेर नेऊन टाकलं एका जागेला. आम्ही तिघंजण आलतो त्यावेळेला. हे बघा पावट्याची रोपं किती छान आल्यात. तर पावटा आपल्याला लागला तर थंडीत कामाला येईल शेंगा पावट्याच्या, त्याला पाणी मारून. हे बघा गुलाबची फुलं किती लागल्यात. तर चला तुम्हाला मागचं दाखवते मग जाते, कारण की आत गेलं ना तर स्वच्छ करण्यात. हे वांग्याची रोपं किती आलेत बघा हो, <laughs> बिया पडून. पण ते वांगे चवदार नाहीत, त्यामुळे मी काढून टाकणार आहे वांग्याची रोपं. बघा इथं काड्या काढल्या होत्या ना वांग्याच्या, काढून ठेवल्या होत्या एका साईडला. आणि हे बघा किती अडचण झाल्या. तर आता ही बसून आम्ही दोघं ना मागचं सगळं स्वच्छ करतो. भीती वाटायला लागलं, एवढं दाट झालं आहे. हे बघा इथं सगळं स्वच्छ होतं घरामागं तर चांगलं वाटायचं परिसर सगळा. आणि काय जळण काटोक असलं ती पण एका जागेला मैदानात ठेवणार, राहायला आलं तर जळण लागणार आहे. तर हे बघा वांग्याची काट्या येत्या त्या जरा काढून ठेवायच्या, पाणी तापवाय कामाला येते.
त्या त्या साईडला तिकडं ठेवलेल्या आहेत त्या थोड्या, इथं थोड्या आहेत त्या काढायच्या. आणि इकडं जी गवत आहे आधी गवतच काढणार आहे. चला इथं जर थांबलो आपण तर मग कामं सगळी राहते ती. आणि तुम्हाला दाखवते. मग ह्या साईडला आणून काय एका साईडला जळण ठेवतो, म्हणजे इथल्या इथं आम्हाला चुलीला जा जळण जवळच्या जवळ घेता येते. आणि ते बघा तिथं शेवरी लावले, म्हणजे उपडून टाकलेली शेवरी बघा किती छान वाळलेले आहे एका साईडला. तर ते पण आपल्याला जळणाला कामाला येणार आहे तोडायला. आणि तिथं वेलं लावले, ते वेलांना पण पाणी नाही आहे, वाळून चालले ते पण. हे बघा हे झाडांचं पाणी वाळले, पाऊसच नाही ना तर वाळून गेले. तर चला आता जरा झाडून झुडून काढून दिवाबत्ती लावायची. नंतर त्या झाडांना मागच्या झाडांना पाणी घालायचं, फुलांच्या झाडांना पाणी घालायचं. हां टाकते टाकते फुलांच्या झाडांना पाणी घालायचं. हे बघा बाल्टीत ठेवलेलं आहे ना. हां हे बघा जाताना तसंच ठेवून गेलो बाल्टी विसरून, हात धुवायला म्हटलं. आणि झाडांना पण जाता जाता घालायला येईल म्हणून ते ठेवलं होतं पाणी. तर आहे थोडं आहे इथं घालूया ह्या झाडांना आणि मग आवरूया. चला ते बघा तिकडं वेलं लावल्यात, फुलं यायला लागल्यात. हे बघा दोडक्या लावू कळ्या लागल्या दिसतात का? आणि तिकडं खाली रोपं आल्या ते ते पण हां मग चढवायचंच ना, वेल चढवायसाठी चारी बाजूला बिया आता भोपळ्याच्या पण टाकते, म्हणजे थंडीच्या दिवसात भोपळं चांगली लागतात.
थोडं चढलं की डांबर.
हं जरा पुढं बघू ना, आता तिथं गेलता ना जरा हात हात ही करा व्यवस्थित, शेंड्याला धरून काढा, मग अर्धं राहिलेलं बघून काढता येतं. हां असं. तर गाईज बघा आता ही मागचा पट्टा आम्ही स्वच्छ करायला आलोय. आधी काय केलं, आतलं सगळं दोन्ही रूम झाडून काढल्या चांगल्या व्यवस्थित झाडून काढून पेज पाणी भरलं आणि कॅन मोकळं करून ठेवलं. आणि मग इकडं आता मागची साईड आहे ना, ही मागची साईड साफसफाई करायला आलो आहे आम्ही. हे बघा हे जे गवत आहे आता राहिल्यावर आल्यानंतर ही चूल पेटायला कामाला येते वाळलं तर. तर एका साईडला तिथं गोळा करून ठेवतो, म्हणजे चूल पेटायला असं भुरभुरभुर जळायला लागलं ना तर पाणी तापेल तेवढ्यात आपलं, इकडं तिकडं टाकून चालणार नाही आहे. काका काढायला लागल्यात, मी बी तिकडं जाते आता काढायला. तुम्ही गाईज इथं किती मोठं गवताचा झुप झुपकाच होता, एकदम असं गच्च गच्च होतं, इकडे यायला भीती वाटत होती. तर काकांनी काढलं आणि मी नेऊन टाकले बाहेर तिकडं एका साईडला म्हणजे. आणि इथं आता मी हे बघा इकडं स्वच्छता करायला चालू आहे. इथं हे भीतीकडचं सगळं स्वच्छ करून घेते मागची बाजू पूर्ण, आणि मग ह्या ह्या साईडला जातो. तर आधी मी जळण तिकडं ठेवून येते चुलीकडं, म्हणजे राहायला गेल्यानंतर काय होतं, सकाळ सकाळचं उठल्या उठल्या अडचणीत हात घालायचा नाही. आणि संध्या दिवसभर मग शूटचे कामं असतात, व्हिडिओ करायचा असते, तुमच्यापर्यंत पोचायचं असतंय, मग हे कधी करणार. मग त्यामुळे हे आज आम्ही आलो तर हे सगळे स्वच्छता करून जातो. तर चला हे आता स्वच्छ केल्यानंतर दाखवते तुम्हाला. गाईज बघा किती स्वच्छ केलं, इकडं बघू वाटत नव्हतं, भयानक भीती वाटायची. बघा असले सात आठ गट्ट तिकडे नेऊन टाकली गवताची. हे बघा इथं अजून आहे एवढा ढीग.
हे बघा इथे एक ढीग आहे, अशी ढीग एक सात आठ टाकली तोपर्यंत इकडं आम्हाला असं म्हणजे इकडे येऊच वाटायचं नाही, एवढं हे गवत आलतं आणि भीतीच वाटायची इकडे यायला म्हणलं तर. आणि पाऊस चालू असला ना तर जास्त भीती वाटत्या, तर चिरचिर चालू असतं, वल्लीत काहीतरी बसलेला असायचं असं वाटतं भिवून, भीतीच्या आडोशाला बसलेला असणार काहीतरी किडा मुंगी नको म्हणलं, जरा वाळू द्या मग दोघं जण काढू. तर आता एवढं जेवढं होतंय तेवढं काढतो आणि तुम्हाला दाखवतो बघा किती भीती वाटत्या. इथं चालायला पण येत नाही, त्या पाईपपर्यंत नेतो आम्ही काढत. आता वाळला आहे तोपर्यंत, चिखल असलाय काढायच येत नाही. हे बघा असं काढायला लागतंय. मग आधी मोठं मोठं काढून घेतलं का नाही मग खाली बसवून काढता येते. आणि चिखल असला तर बसाय पण येत नाही आणि उपडता पण येत नाही, एवढं दाट असतंय गवताचं. तर चला आता पाटी मी मोकळी केली, इथंच टाकले तात्पुरती, जाताना टाकायचं. आणि कसं होतंय आता अडचण उजेड आहे ना तोपर्यंत इकडचं काढून घेतो, मग हे बाहेरच्या बाहेर आपल्याला गवत उचलून टाकता येते म्हणून एका साईडला आणून टाकले. बघूया आता काका लगेच टाकतील, काकाला दम निघत नाही. पण मी काय म्हणते आधी अडचण आपली हे बघा हे किडं असतात मोठी मोठी, तिथलं अडचण काढली का नाही उजेडात, मग तिथं अंधारात तिकडे जाऊ वाटणार नाही काढायला, तेव्हा आता तिथलं काढतो आम्ही दोघं. आणि टॉयलेट बाथरूमच्या त्या साईडपर्यंत जातो, जेवढं गवत आहे ना तिथलं सगळं काढतो, म्हणजे पायपा मोकळ्या दिसत्या आणि हे परिसर स्वच्छ राहील सगळा आपला मागचा, आणि मच्छर पण येणार नाही खिडकीतनं. जर दोन दिवस राहायला आलं ना तर जाळी लावली असते हवेसाठी, तर मच्छर पण येणार नाही आणि छान प्रसन्न वातावरण आजूबाजून मोकळं असलं ना घराच्या भोवतानी तर हवा जास्त खेळते. शेतातली जेवढी हवा आहे ना तेवढी आपल्या घराच्या अवताभोवतानी फिरत असते. त्यामुळे घरात जे हवा जर आपल्याला पाहिजे असली तर सगळा कचरा स्वच्छ करून ठेवला ना तर मग आणि जर आपल्याला हवा मिळणार. गाईज बघा, हे बघा किती स्वच्छ केलं, किती कचरा काढील तेवढा कमीच असतो या. हे बघा इथं किती होतं मगाशी तुम्हाला दाखवलं होतं मागचा परिसर असं. अहो गाडीचं हे झालं का बघून या. इकडं मागच्या साईडला ना यायला भीती वाटायची. हे बघा इथलं सगळं स्वच्छ केलं. हे बारीक चुरा आहे, चूल पेटवा येतोय, पाऊस आला तर भिजणार म्हणून एकाकडं असू दे म्हटलं भीतीकडला. बाकीचं सगळं हे बघा हे पायपा दिसत नव्हत्या, एवढं म्हणजे घाण झालं मागची साईड गवतानं. हे बघा अजिबात दिसत नव्हतं. मग काकांना काय म्हटलं, आता पोरं म्हणतात जाऊया जाऊया राहायला, तर मग आधी आपण इथलं स्वच्छ करूया म्हटलं घरामागचं, म्हणजे चांगलं दिसतंय स्वच्छ. हे बघा इथे एवढा ढीग लावलाय बघा किती. हे इथला इथला जे होता ना ते इथं लावला आणि बांधावरचं एवढं एवढं हलकं हलकं घेतलंय, अजून घेणार आहे पण आता अंधार झालाय, जायला पाहिजे ना घरी. हे बघा किती स्वच्छ केलं. काम दिसून येत नसते, घरातलं असू द्या नाही शेतातलं असू द्या, इतकं काम असते ना.
पण काम चांगलं असते, शरीराला व्यायाम तर होतोय. हे बघा आता मग नंतर रोज जरा जरा असं मैदानातलं घेतलं तरी चालतंय असं इकडचं. पण इथं अडचण असते. मग काकांना आम्ही काय करायचो, काका रोज म्हणायचे मला मी जातो मी जातो मी जातो, मला मग तिथं मन लागणार नाही, मी सारख्यांना फोन करणार अडचणीत जाऊ नका अडचणीत जाऊ नका फोन करणार. मग त्यापेक्षा नको म्हणलं दोघंजण मिळून काढूया लगेच होतंय. तर लागल्यामुळं हे बघा लवकर पटापट निघून गेलं. इतकं गवत निघालं, तुम्हाला तिथं ढीग दाखवते किती काढलाय. आणि तुम्ही बघितलं असणार हे असं असं जे आहे ना, हे असं ही पातळ तरी आहे, इथं एवढं दाट आलं की तिकडचं काहीच दिसत नव्हतं आणि ह्या पायपा पूर्ण मुजल्या होत्या. तर चला आता तुम्हाला काढल्याला दाखवते किती ढीग लागलाय. तर इथं ठेवलं शेवरी का वाळलेली मागची आणून घरामागची, आणि हे पा गवत पण इथंच टाकले, चूल पेटायला येते म्हणलं जर ऊन राहिलं दोन तीन दिवस तर वाळून जाते आणि पाणी तापवायला तेवढंच शेतातला कचरा पण मोकळा होतोय आणि ता पाणी तापवायला चूल पेटवायला असलं पातळ लागतंय, चारा गवत लागतंय, तर ते गवत पण संपून जाईल म्हणलं. तर चला आता पाणी मारूया झाडांना, वाळलंय आणि मग जाऊया तिकडं. मिरचीची रोपं आहे तुम्हाला दाखवलेलंच आहे पुढच्या बा साईडला, आणि तिकडं पण मारायचं आहे, पण बघू आता मी तिकडं पाईप लावता ना काका इकडं जर ती कॉक खोललं का नाही आपल्या वेलापाशी जातं आहे, वेल आहे तिथं आणि पेरूचं झाड आहे, मग तसंच चिकूचं झाड आहे, पण तिकडं आहे ओल, पण इथं वेलाला जरा लागतंय वरच्यावर घालायला. चला तर पहा काका गाडी पण काढायला लागल्यात. मी काय करते आता, आहे पाणी जरा असं थोडंसं ओल आहे, पण इकडं का नाही भळी पडले त्या इथं ह्या झाडांच्या इथंच मिरचीची रोपं जास्त आहे ती, मग तिथं जरा पाणी मारतो आणि जातो. पाईप लावून दिल्या काकांनी, आता मोटर चालू मोटर चालू करून देताय ना. तर गाईज आता ह्या इथं मिरचीची रोपं लागल्यात ना, त्याला जरा जाता जाता पाणी मारून जाऊया. आता अंधार पडायला लागलाय, लाकडं काढायच्यात म्हणलं थोडंसं पाणी मारून लाकडं काढायला लागल्यात काका, तोपर्यंत मी पाणी मारून घेते आणि मग निघायचं. चला बाय. पावसाळ्यात ना पाऊस चालू होता ना त्यावेळी मी कट्टा धुतलाच नव्हता, येत होतो पण पावसानंच भिजलेला असायचा, मग कट कट्टा धुवायची काही जरूरतच लागायची नाही. आणि कट्टा म्हणजे कसं धु घाईनं जर धुवायचं म्हणलं तर कुत्री बसलेला असायची आणि आम्ही लगेच आम्हाला जायचं असते, तर त्यामुळं आम्ही काय करायचो, आम्हाला आता राहायचं आहे त्यामुळं, आणि पाऊस पण गेला आहे आणि माती पण चिखला म्हणजे पायाला लागत नाही, तर कुत्री जर बसली तरी एवढं घाण होणार नाही. कुत्री बसत होती ना तर माती माती व्हायची सगळ्या कट्ट्यावरनं. तर आज कट्टा हे बघा स्वच्छ धुवून काढला, बारीक माती जी बसलेली होती ना सगळी धुवून काढली. हे बघा पायऱ्या आई सगळ्या धुवून काढल्या जरा. ही बघा केरवे फाटल्या, कुंड्या आणायच्यात ह्या झाडांना आम्हाला. आणि कट्टा सगळा धुवून चकाचक केलं. आपलं तिकडं पाणी मारलं, तिकडं पूर्ण वाळे. म्हणजे आपण ह्या वर्षी काय झालं सांगतो तुम्हाला, म्हणावं असा पाऊसच पडलेला नाही. इथं ठेवा ती माझी ही केरवे आणून, म्हणावं असा पाऊस पडलेला नाही आहे. त्यामुळे ह्या झाडांना पण कांड्या लावल्यात ना, तिथं पण पाणी टाक हे पाणी घातलं आणि तिकडं पण पाणी घातलं आणि कट्टा पण स्वच्छ धुवून काढला. आणि आता कुत्रे आले तरी त्यांच्या पायाला माती लागत नाही, चिखल लागत नाही आणि कट्टा घाण होत नाही. तेव्हा म्हणलं आज धुवून काढूया. आणि ज्या दिवशी आम्हाला यायचं आहे त्या दिवशी पण धुवून काढायच लागणार आहे. पण थोडंसं तरी बारीक जी माती बसली होती ना कट्ट्यावर ती एकदम चकाचक झालं. काकांनी लाकडं आणून ठेवल्यात. चला आता मी पण जाते. बाय करा की बाय. <laughs> बघा गाईज किती अंधार झाला, बाहेर निघूस तर एवढा अंधार झाला. किती अंधार झाला, जिकडं तिकडं लाईटा लागल्या आणि दिवस मावळताना किती मस्त वाटते बघा वातावरण छान.